इकडे चाल, इकडे जाते.
चमकायला.
आपण जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे, काय मागण्या आहेत?
सकल गोर बंजारा समाज धाराशिव जिल्हा यांच्या वतीने ST आरक्षण प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला समाविष्ट करण्यासाठी गेल्या 29 तारखेला नियोजित हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्याचं ठरलेलं होतं. परंतु या धाराशिव जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसाने जो काही जिल्ह्यामध्ये हाहाकार माजवला आणि पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या पूर परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या पिकाचं अतोनात नुकसान झालं आणि जनावराचा देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये हानी झाली. या कालावधीमध्ये जिल्हा प्रशासन सर्व शेतकऱ्यांच्या बांधाऱ्यापर्यंत मदतीसाठी गुंतलेला होता आणि ही शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान झाल्याकारणानं बंजारा समाज देखील शेतकरी बांधवांना आणि या जिल्ह्यातील जिल्हा प्रशासनास मदत करण्याच्या उद्देशाने जो काही 29 तारखेचा महामोर्चा या जिल्हा स्तरावरती निघणार होता तो बंजारा समाजाच्या वतीनं बैठक बोलावून तो रद्द करण्यात आला आणि 8 ऑक्टोबर 2029 रोजी आमचा जो नियोजित मोर्चा आहे ST प्रवर्गासाठीच मागणीचा तो येत्या 8 तारखेला आम्ही नियोजित केलेला आहे. आणि या मोर्चासाठी मी या धाराशिव जिल्ह्यातील बंजारा समाजांना एक आवाहन करू इच्छितो की जो काही नियोजित 8 तारखेला होणारा मोर्चा आहे या मोर्चाला सर्व बांधवांनी या जिल्ह्यातील सर्व बंधू भगिनींना एक कळकळीची विनंती आहे की मोठ्या संख्येने आपण आपल्या हक्कासाठी पुढील पिढीचा उद्धार करण्यासाठी आपण जास्तीत जास्त मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. कारण का आता पावसाचं प्रमाण कमी झालेलं आहे आणि पावसाचं प्रमाण कमी झाल्या कारणानं ग्रामीण भागामध्ये जे काही आमच्या बंजारा समाजाच्या माता भगिनी आहेत ते जास्तीत जास्त सोयाबीन काढण्यामध्ये आणि उडीद काढण्यामध्ये गुंतलेले आहेत. आमच्या माता भगिनींना एक कळकळीची विनंती आहे, आपल्या मुलाबाळाच्या हक्कासाठी, आपल्या स्वतःच्या हक्कासाठी या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी काम बंद करून या मोर्चाच्या ठिकाणी समाविष्ट होणं किंवा मोर्चामध्ये सहभाग होणं ही एक कळकळीची विनंती आहे. आता नाही तर आपल्या समाजाला कधीच आरक्षण मिळणार नाही. ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळाल्याच्या नंतर आपल्या बंजारा समाजाचा उद्धार होणार आहे, जेणेकरून हैदराबाद गॅजेटच्या नोंदीप्रमाणे आणि निजाम काळातील जे काही जनगणनेमध्ये तरतुदी आहेत, महसुली रेकॉर्डमध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्याप्रमाणे ह्या महाराष्ट्र सरकारने इतर काही प्रवर्गांना आरक्षण दिलेलं आहे आणि आपला बंजारा समाज देखील या आरक्षणामध्ये हक्कदार आहे. ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्यासाठी आपण हक्कदार आहोत. त्यासाठी आपण सर्व बंजारा बांधवांनी, बंधू भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने येत्या 8 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या मोर्चेमध्ये सहभाग व्हायचा आहे. आणि माझ्या धाराशिव जिल्ह्यातील तरुण बांधवांना एक कळकळीची विनंती आहे, मित्र हो, आता नाही तर आपल्याला कधी आरक्षण मिळणार नाही. आपण आपल्या आरक्षणाचा जो काही फायदा होणार आहे याचे गांभीर्य लक्षात घेऊन जास्तीत जास्त तरुण बांधवांनी धाराशिव जिल्हा स्तरावरती जो काही मोर्चा होणार आहे या मोर्चेमध्ये आपणच नाही आपल्यासोबत सर्व समाज बांधवांना आणायचं आहे. एक कळकळीची माझी विनंती आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय सेवालाल.
आदिवासी नेते म्हणतात की उपऱ्याने आमच्यात घुसखोरी करू नये, काय सांगाल?
आदिवासी बांधवांना एक कळकळीची विनंती आहे. आदिवासी बांधवांचा आम्ही ताटातलं काही घेणार नाही. आमच्या हक्काचा जो आहे राज्य सरकार, केंद्र सरकार द्यायला तयार आहे किंवा आमच्या तरतुदी आहेत जे काय हैदराबाद गॅजेटियरच्या नोंदीनुसार जे काय महाराष्ट्र शासनानं परवाच आपल्या मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र किंवा कुणबी आरक्षण बहाल केलेलं आहे, त्या तरतुदीनुसार आम्ही देखील हक्कदार आहोत. आदिवासी बांधवांना कळकळीची विनंती आहे, आदिवासी बांधव आमच्या बंजारा बांधवांना जो काय ST आरक्षण मिळण्यासाठी जे काय आंदोलन मोर्चा चालू आहेत, म्हणजे वेगवेगळ्या भाषेमध्ये त्यांनी भाष्य करतायत, त्यांना कळकळीची विनंती आहे. त्यांनी आरेरावीची भाषा किंवा आमच्या सेवालाल महाराजावरती आक्षेपार्ह त्यांनी काही शब्द वापरू नये, त्यांना कळकळीची विनंती आहे. त्यांच्या हक्काचं आम्ही घेत नाही, आमच्या हक्काचं आरक्षण आम्ही मागतोय, कारण तरतुदीनुसार मागतोय. आम्ही कुणाच्या ताटाचं किंवा कुणाच्या हक्काचं आम्ही हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत नाही. तर त्यांना एक कळकळीची विनंती आहे की आदिवासी बांधवांनी याच्यापुढे भविष्यामध्ये आमचे बरेच सारे आंदोलन होणार आहेत, मुंबईसारख्या ठिकाणी, दिल्लीसारख्या ठिकाणी आमच्या हक्कासाठी लढे आम्ही बंजारा समाज लढणार आहोत. त्यांनी आमच्या सेवालाल महाराज किंवा आमच्या बंजारा समाजाच्या आईबापापर्यंत जाऊ नये, हीच एक माझी विनंती आहे.
धनंजय मुंडे म्हणतात की वंजारी आणि बंजारा एकच आहे.
धनंजय मुंडे साहेबांना एक माझी कळकळीची विनंती आहे. आम्ही जो काही बंजारा समाजानं या विमुक्त जाती प्रवर्गामध्ये 3% आरक्षण आहे, परंतु मी सांगू इच्छितो की आमच्या बंजारा समाजानं -10% आरक्षण मिळालेलं आहे. तो आरक्षण म्हणजे न मिळण्यासारखं आहे. आमचं आरक्षण इतर प्रवर्ग कोणी घेतलं मला ह्याच्यावरही भाष्य करायचं नाही, परंतु आमचा जो बंजारा समाज आहे हे वेगळं आहे. चालीरीती, रूढी परंपरा, वेशभूषा, केशभूषा, त्यांचं खानपान हे वेगळं आहे आणि आम्ही आणि वंजारी समाज हे वेगळे आहोत, एक बिलकुल नाहीत. त्यांनी म्हणजे या समाजाला दिशाभूल करण्याचा प्रयत्न करू नये, त्यांना एक आमची कळकळीची विनंती आहे. आमच्या आरक्षणासंदर्भात किंवा आमच्या जातीसंदर्भात, आमच्या समाजासंदर्भात एक असल्याबाबत त्यांनी भाष्य करू नये, त्यांना देखील माझी एक विनंती आहे.
संकट, आसमानी संकट आणि शेतकऱ्यांचं प्रचंड हाल झाल्यामुळे संपूर्ण प्रशासन हे शेतकऱ्यांच्या हितासाठी जपत असल्यामुळे, त्यांची काळजी घेत असल्यामुळे आम्ही 29 तारखेला मोर्चा येथे काढणार होतो. परंतु त्या अडचणीमुळे आणि मानवता धर्म आम्ही जपणारी माणसं आहेत. जरी आम्ही आदिवासी असलो तरी दऱ्याखोऱ्यात, थंडी वाऱ्यात, उन्हातानात, पाण्या पावसात राहणारा बंजारा समाज आहे, तो इतरांचं हित जपतोय. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी हिचं नवरात्र उत्सव प्रचंड प्रमाणात साजरा करतोय आपण. संपूर्ण देशातली लोकं या ठिकाणी दर्शनाला आली होती. तिथेसुद्धा आपला प्रशासन तिथं गुंतल्यामुळे आम्ही 29 तारखेचा जो आमचा महामोर्चा होता बंजारा सकल आरक्षण समितीचा, आमचा गोरबंजाराचा, तो आम्ही पुढे ढकललेला आहे. येणाऱ्या 8 तारखेला आम्ही 8 सप्टेंबर म्हणजे 8/10/2025ला प्रचंड महामोर्चा आपण या धाराशिव जिल्ह्यामध्ये काढतोय. कलेक्टर ऑफिसला आपण या कलेक्टर ऑफिसवरती आपण हा मोर्चा काढतो आहे. मी बंजारा समाजांना कळकळीची विनंती करतो आहे की पारंपरिक वेशेमध्ये आणि हलकी आणि ढाल ताशे घेऊन प्रचंड प्रमाणात आपल्याला इथे यायचं आहे आणि आपल्या मागण्या आपल्याला मान्य करायच्या आहेत. आपल्याला शेड्यूल ट्राईबमध्ये जायचं आहे. हैदराबाद गॅझेटर जे आहे त्याच्यामध्ये आमच्या नोंदी आहेत ऑलरेडी. आपल्याला काय करायचं आहे, तेलंगणामध्ये STमध्ये आहोत, आंध्रामध्ये STमध्ये आहोत, म्हणजे शेड्यूल ट्राईबमध्ये आहोत आम्ही. महाराष्ट्रात का नाही? यासाठी प्रचंड महामोर्चा आपण आयोजित करतोय. मी आमच्या समाजाला म्हणजे बंजारा समाजाला नम्र विनंती करतो आहे की ढाल ताशे आणि हलकी आणि पारंपरिक वेशात आपल्याला ह्या मोर्चाला 29 तारखेला नाही तर 8/10/2025ला सकाळी बरोबर 10 वाजता यायचं आहे, अशी मी नम्र विनंती करतोय आमच्या समाजाला. धन्यवाद. जय सेवालाल.
आपलं नाव सांगा ना.
माझं नाव अशोक चव्हाण सर आहे. बंजारा सेवक आहे मी. प्रचंड काम करण्याचा एक आनंद आहे. महामोर्चा होत आहे सर, पण मला एक विनंती आहे की आमच्या समाजाला म्हणजे बंजारा समाजाला लहान थोर मंडळी सगळ्यांनी 8 तारखेला यायचं आहे. एक दिवस समाजासाठी ह्या उक्तीप्रमाणे आपल्याला सगळ्यांनी यायचं आहे. काम बंद, फक्त मोर्चा, मोर्चा आणि महामोर्चाला यायचं आहे. धन्यवाद.
जय गोर, जय सेवालाल। तमाम धाराशिव जिल्हा कृती समिती आणि धाराशिव जिल्हा माईर तमाम गोर बंजारा समाजेन हनु विनंती छ की बा सोयाबीन सीजनेमाई किंवा साता थोडे सवार तमार गाडी वगैरे भररे होणो, ई न भरता सवार 8 ऑक्टोबरेन आपण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालय पर ST आरक्षण वास आपण महामोर्चा नियोजन करेम आयो छ। आपण कंटिन्यू आपण समाजेर काम करते छा, समाजवास आपण, प्रपंचवास आपण लढते छा, पण एक दाड आपण समाजवास देर छ। 8 ऑक्टोबर 2025 ही तारीख ध्यानेम रखाणू आणि एक दाड आपण चुलो बंद करणू आणि आपण घर बंद करणू।
ई घर आणि चुलो बंद करताणी जना आपण आता शासन आणि प्रशासन कन आव जाया आणि जना वो टाइमेने सब वाते हेवाळी छ। आणि तम जर उजी काम छ, मार 2000 बुट जाय, 3000 बुट जाय किंवा मार रोजगार बुट जाय, ई वात कदापि शक्य छेनी। आपण समाज कोनी माफ करावं, आवाळ पिढी कोनी माफ करावा। वरकाण ये पिढी वगैरे बर्बाद करेपेक्षा अब तमेन जी वात करेचा, आपण हम जी करेचा, ताण ताण फरेचा, ई वात तम ध्यानेम लो आणि ये सब वाते तम ध्यानेम लियो। आणि 8 ऑक्टोबर 2025 वार बुधवार प्रभाती 10:30 वाजेन आता आव जायो, हाई विनंती छ आपणे गोर समाजेन।